Hello, good morning. आता जर आपण बघतोय CDSL, आज CDSL मध्ये व्हॉल्यूम चांगला आहे. आपण टार्गेट दिला होता, बाईंगमध्ये आलेला आहे. साधारण आपल्याला 2296 97 चालू आहे. आपण तो दिलेला 2205ला टार्गेट आहे 2305 पर्यंत. इथे आपण स्क्रीनवरती बघू शकता, सध्या 2297 चालू आहे, 2319चा टार्गेट आहे. कारण व्हॉल्यूम अप आहे. जे स्टॉक असतात ते आपल्याला NSEच्या साईडवरती मिळतात, तिथून आपण बघू शकतो. आपल्याला टार्गेट दिसतोय 2310चा, 2310 2320 पर्यंत CDSLचा स्टॉक वाढू शकतो, कारण व्हॉल्यूम आहे. कंटिन्यू स्टॉक जर आज बघितलं तर गॅप अप, मागचे बरेच दिवस तो स्टॉक पडत होता, बरेच दिवस स्टॉक पडत होता. आपण हा 1200 रुपयाला खरेदीसाठी सांगितलेला. आज बघा अचानक त्याच्यामध्ये व्हॉल्यूम चांगला आलेला आहे, कारण तो इथे आपल्या सपोर्टला आलेला होता आणि सपोर्टवरनं आज वाढत वरती आलेला आहे. आता आपल्याला जो टार्गेट दिसत आहे तर त्या टार्गेटपर्यंत तो नक्की येईल, त्यासाठी आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. पण व्हॉल्यूम जर चांगला असेल तर स्टॉक मुवमेंट देतो. त्याप्रमाणे CDSLने आज मुवमेंट दिलेली आहे. बघा 2298 पर्यंत आलेला आहे, व्हॉल्यूम आज अप आहे. आपल्याला जो टार्गेट दिसतोय तो टार्गेट आपल्याला बघायचा आहे. टार्गेट कसा येतो बघा, 2306, 2318, 2313, 2310. त्यामुळे व्हॉल्यूम जर एखाद्या स्टॉकमध्ये असेल तर ते स्टॉक सगळ्यात पहिले शोधायचे, त्याचा ॲनालिसिस करायचं. 2312, 2320चा आपला टार्गेट होता, 2313 पर्यंत आलेला आहे. 2314, 15, 16, 17, 20, 22. बघा 22 पर्यंत गेलेला आहे. म्हणजे आपण तो 2205ला सांगितलेला होता, तो 2205 वरून 2323, म्हणजे आज एका दिवसात एवढी मुवमेंट त्याने दिलेली आहे CDSL या स्टॉकने. आपण हा इन्व्हेस्टमेंटसाठी साधारण 1200 रुपयाला सांगितलेला की होल्ड करा म्हणून. आणि बघा इथपर्यंत आलेला आपला टार्गेट साधारण जो होता 2320चा, तो टार्गेट आपला अचीव्ह झालेला आहे. तर असे जर आपण चांगले स्टॉक शोधले व्हॉल्यूमवाले, तर त्या व्हॉल्यूमवाल्या स्टॉकमध्ये आपल्याला चांगली मुवमेंट मिळू शकते आणि आपण त्या स्टॉकमधून चांगले पैसे कमवू शकतो. त्यामुळे असे स्टॉक शोधणं गरजेचं असतं, स्टॉकचा व्हॉल्यूम बघणं गरजेचं असतं. तर तुम्हाला असेच चांगले स्टॉक शोधायचे असतील तर आपला शेअर मार्केटची बाराखडी यूट्यूब चॅनल जॉईन करा, सबस्क्रायबर करा. आपल्याला असेच नवीन नवीन स्टॉक, नवीन नवीन माहिती रोज दिली जाईल. धन्यवाद.